हा रामकृष्ण हरी. आता आम्ही माळशिरसच्या परिसरातून बाहेर हायवेला पडलोय. काय सुंदर हा मोठा हायवे आहे. हा असाच हायवे पंढरपुरापर्यंत आणि हा असाच हायवे पुढे आळंदीपासून पुण्यापासून फार सुंदर असं. आणि आम्ही कालपासून आमचा ज्ञान आहे, आमचे काळे महाराज आहेत, त्यांच्या सहकार्याने खूप चांगलं सहकार्य झालं. आबासाहेब गायकवाडांनी पण काल रात्री चांगलं सहकार्य केलं. आणि आता आम्ही आमच्या ज्ञानाचं जे काही शैक्षणिक कार्य आहे आजच्या दिवसाला, आजच्या वेळेला, त्याला खरंच जिथं पोचणं गरजेचं आहे तिथं आपण वेळेतच पोचू, त्याबद्दल वाद नाही. पण तरीही आपण आपलं सुरक्षित प्रवास, सावकाश प्रवास, संयमी प्रवास या माध्यमातून आपल्याला सेवा द्यायची आहे. कारण शेवटी जसजसा वेळेचा भाग पुढे जातो, पाऊस, पाणी, हवा या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. <clears throat> मग काल आम्ही खेड बुद्रुकला आलो आमच्या काळे महाराजांच्या गावच्या घरी. तिथून आमच्या काळे महाराजांना घेतला. आता जाताना पुन्हा त्यांना तिथं ड्रॉप करायचं आहे. तिथं थोडंसं काहीतरी मार्ग काढायचा आणि तिथून पुढे आपल्या पुढच्या प्रवासाला. जर समजा एकाच दुसरा मिनिट समजा खरंच आपल्या जाणाऱ्या वाटचालीमध्ये आपल्याला असं वाटलं की नाही इथं जाहिरात देणं गरजेचं आहे, तर एकाच किंवा दुसरा मिनिटच आपल्या सोयीनं होत असेल तर, अन्यथा एडाबागडा रस्ता करून वेळ खाऊपणा करून आपल्याला कुठलीही जाहिरात द्यायची नाही. नाहीतर आपण ही जाहिरात पोस्टानं पाठवतोच आहे पंधरा दिवस अगोदर. आता आपल्या दिंडीला एकूण सात दिवस आणि हे बारा दिवस म्हणजे एकोणीस दिवस अजून आहेत. त्यामुळे पोस्टाने दिंडीचं पत्र जरी पाठवलं, चालू आहे प्रोसेस, काही दहावीस पाठवलेले आहेत, पण ह्या पुढच्या कामामध्ये आपलं लिखाण काही व्यवस्था, जाणं, भेट. पण कालचा आपला हेतू एकदम छान झाला, स्पष्ट झाला. पंढरपूरच्या जागेचं फार सुंदर, म्हणजे भगवंताची कृपाच आहे आपल्याला. <clears throat> पंढरपूरच्या जागेचं काहीतरी नियोजन करायचं होतं आणि तीन साडेतीन टप्प्याच्या चंद्रभागेपासून अंतर होतं, त्याचं आता दोन किलोमीटर कमी आलं आणि आपण दीड किलोमीटरवरच एका चांगल्या ठिकाणी कासेगाव रोडला आहे, पाण्याची टाकी आहे आणि सरकारी पाण्याची टाकी आहे महाराष्ट्र शासनाची, हा रंगीत टाकी, आणि छान म्हणजे असं वाटतंय.
रंगीत टाकी, रंगीत सरकार.
आणि तिथं कुठलंच बांधकाम, अण्णा तुमचं काय मत आहे तुमच्या त्या बांधकामाची?
चांगला आहे. संरक्षणमध्ये बांधकाम कंपाऊंड आहे, कंपाऊंडाच्या आतमध्ये आपला मुक्काम आहे, त्यामुळं काय आपल्याला झंझट नाही.
नाही, खूप चांगलं, म्हणजे असं वाटतं की झालं ते.
हा,
आणि विश्वनाथ खाडेंना सुद्धा आपण सांगू नाही, खूप म्हणून तर मन मनाव घेतलं ना.
अहो ते लवकर आटपलं ते बरं केलं.
आणि आमच्या ज्ञानाने सुद्धा मागच्या चार पाच दिवसापासून सातत्याने त्याने नियोजन केलं, माऊली आपल्याला जायचंय, माऊली आपल्याला जायचंय. त्यामुळं आम्ही बाईकच्या माध्यमातूनच आळंदी पुण्यापर्यंत जाण्याचा विचार होता, पण जेव्हा त्यांनी मी सांगितलं मला आपल्याला पंढरपूरलाच जाणं गरजेचं आहे, मधल्या काळात आपण काहीतरी मार्ग काढू छोट्याशा गाडीचा, पण छान. खूप खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. असं एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, हा खेळ नाही एकल्याचा, म्हणून मेळ जमविला. वास्तविक प्रत्येकाचा थोडा थोडा तरी वेळ आपल्या व्यवस्थेनुसार, वेळेनुसार आणि आपल्या नियोजनाप्रमाणे काढला तर सगळंच छान होईल. आतापर्यंत तर खूप छान झालेलं आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. काल सुद्धा जेवल्यानंतर तासभर ज्ञानाला विश्रांती देणं गरजेचं होतं, त्याला पण त्याचं समाधान आणि त्याच्यामुळे त्याला पुढचे चार तास अतिशय चैतन्य निर्माण झालं, तेज मिळालं. आता सुद्धा रात्री माळशिरसला जेवण करून आम्हाला विश्रांती झाली. कमीत कमी बारा ते सहा या सहा तासाची विश्रांती खरंच गरजेची आहे, कारण पुढचा दहा तासाचा आठ तासाचा प्रवास आहे, त्यामुळे ही विश्रांती गरजेची आहे. खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी. आमच्या ज्ञानाला आणि काळे परिवाराला खूप धन्यवाद माऊली. अण्णा एकदा बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आणि आमच्या धायगुडे माऊलींनी सुद्धा काल आमचा मान सन्मान चांगला केला. आल्या आल्या आम्हाला आम्हाला ओवाळणी केली, आम्हाला काही मान सन्मान केला. खूप छान, बरं वाटलं माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.